शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीच्या एकोणीस जिल्ह्यांमध्ये नोटिसा, कर्जमाफीची अजूनही प्रतीक्षा कायम. सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची योग्य वेळी कर्जमाफी केली जाणार आहे. मात्र आता सरकारची योग्य वेळ कधी येणार असा प्रश्न उपस्थित. पीक विमा की लोटविमा तीनशे एकोणचाळीस कोटींपैकी अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती फक्त पन्नास कोटींची भरपाई जमा. शेतकरी भरपाईपासून वंचित, त्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती भरपाई जमा करण्याची मागणी. अखेर पीक विम्याची प्रतीक्षा संपली. पाच कोटी अडतीस लाख रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग. अनेक दिवसांपासून पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून आता चांगलाच दिलासा मिळत आहे. सरकारने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा घेतला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जात असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये आता गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाच कोटी अडतीस लाख रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. साताऱ्यामध्ये चौऱ्याऐंशी हजार अपात्र लाडक्या बहिणी एकशे एक्कावन्न कोटींची वसुली होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेची पडताळणी करण्यामध्ये येत असून आता सातारा जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले असून एकशे एक्कावन्न कोटींची वसुली होणार. कांदा अनुदानासाठी फार्मर I D महत्त्वाचा, तरच कांदा अनुदान मिळणार. दोन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थकीत असलेल्या अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून फार्मर I D असेल तरच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. ई पीक पाहणी सर्व्हर क्रॅश, शेतकरी त्रस्त. ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड पाहायला मिळत आहे. मात्र ई पीक पाहणी करताना शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे चित्र. राज्यातील अनेक भागामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान. पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई देण्यामध्ये यावी अशी मागणी करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून आता पंचनामे करण्याचे आदेश जाहीर. भरपाईचा लाभ घ्यायचा मग लवकर करा ही प्रक्रिया. नोंदणी नसेल तर मिळणार नाही नुकसान भरपाई. राज्यभरातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून ई पीक पाहणी करण्याचे आवाहन. सर्वेक्षणामुळे कर्जमाफी लांबण. फार्म हाऊसवाल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी नको. कर्जमाफी तयारी सुरू असून योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. राज्यामध्ये पाच वर्षामध्ये पक्के शेतरस्ते होणार. येत्या पाच वर्षभरामध्ये शंभर टक्के शेतरस्ते पक्के होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झाला नसेल तर ई केवायसी, आधार सीडिंग व इतर कागदपत्रे जमा करावीत. त्यानंतर बँक खात्यावरती हप्ता जमा होईल. कृषी विभागाची माहिती.
पाईप खरेदीसाठी पन्नास हजार रुपयापर्यंत अनुदान सिंचन सुविधा सुलभ करण्यासाठी सरकारकडून मदत होत असल्याचे पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. पाईप खरेदीसाठी पन्नास हजार रुपयापर्यंत आता शेतकऱ्यांना अनुदान मिळणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही वर्ग केली जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून चाळीस कोटींची भरपाई ही मंजूर करण्यामध्ये आली असून आता सोलापूर जिल्ह्यातील पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील आर्थिक मदतीची गरज होती, त्यानुसार आता शेतकऱ्यांना दिलासा. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. ए आय ऊस शेतीला मिळणार अनुदान, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. ए आय तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना ऊस पीक, पाणी, खते, रोगांच्या प्रादुर्भावाबाबत माहिती मिळणार आहे. शेती कर्जासह थकबाकीतून बाहेर पडण्यासाठी ओ टी एस पुन्हा सुरू केली आहे. याची मुदत आता मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील याचा चांगलाच फायदा होणार असल्याचे पाहायला मिळत आहे. ए आय ऊस शेतीला आता सरकारच्या माध्यमातून अनुदान देण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. कांदा लसूण साठवणूक गृहासाठी अर्ज प्रक्रिया सुरू, शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांना कांदा आणि लसूण शास्त्रशुद्ध पद्धतीने साठवण्यासाठी एकात्मिक फल उत्पादन विकास अभियानाअंतर्गत कमी खर्चाच्या साठवणूक गृह उभारण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अनुदान देण्यामध्ये येत असून शेतकऱ्यांना आता अर्ज करण्याचे आवाहन केले जात आहे. लाडकींच्या छाननीमुळे सासू सुना जावांमध्ये वाद, एकाच कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतल्याची उदाहरणे पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता एका कुटुंबामध्ये फक्त दोनच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्षे सुरूच राहणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. सोबतच आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये देखील लवकरच वाढ होण्याची शक्यता आहे. एक हजार पाचशे रुपयांऐवजी आता एकवीसशे रुपयांचा हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता. खरीप रब्बीतील रखडलेले दावे निकाली, थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती साधारणतः नऊशे एकवीस कोटी रुपयांचा निधी हा जमा केला जाणार असून यापैकी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पाचशे सहा कोटी रुपयांचा निधी जमा झाला असून अजून साधारणतः चारशे पंधरा कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. खरीप आणि रब्बीतील रखडलेले दावे सरकारच्या माध्यमातून मंजूर झाले असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विमा तसेच नुकसान भरपाईची अत्यंत गरज होती, त्यानुसार आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. खरीप आणि रब्बीतील रखडलेले दावे आता निकाली लागले असून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून रक्कम ही जमा केली जात असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाई तसेच पीक विम्याची अत्यंत गरज होती.
जादा दराने रासायनिक खते विक्री, सात दुकानांचे परवाने कायमचे रद्द, कृषी विभागाची कारवाई. कृषी सेवा केंद्रामधून चौऱ्याहत्तर लाखांची मुद्देबाह्य कीटकनाशके देखील जप्त करण्यामध्ये आले आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. जादा दराने रासायनिक खते विक्री करणाऱ्यांवरती या ठिकाणी आता कारवाई करण्यामध्ये आली असून सात दुकानांचे परवाने आता कायमचे रद्द करण्यामध्ये आले आहे. आनंदाचा शिधा गायब, शिवभोजनाला देखील कात्री. लाडक्या बहिणींच्या भाराने सरकार अर्थबंधनामध्ये. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेचा अर्थव्यवस्थेवर परिणाम पाहायला मिळत असून आता आनंदाचा शिधा हा बंद करण्यामध्ये आला असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकरी हक्कासाठी राज्यव्यापी आंदोलन उभारू. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकरी संघटनाचा सरकारला इशारा पाहायला मिळत आहे. आंदोलन करण्याचा इशारा पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी आता मागणी करण्यामध्ये येत आहे. अनुदानाचा मलिदा लाटणाऱ्यांवरती गुन्हे दाखल. अनुदानातील घोटाळ्यामुळे अनेक शेतकरी आता लाभापासून वंचित राहत असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना अतिवृष्टी व गारपिटीची नुकसान भरपाई म्हणून मंजूर झालेल्या अनुदान वाटपामध्ये एकोणऐंशी कोटींपैकी तब्बल बेचाळीस कोटींचा अफार उघडीस आला आहे. जालना जिल्ह्यातील प्रकरण पाहायला मिळत आहे. अनुदा अनुदानातील घोटाळ्यामुळे आता शेतकरी देखील भरपाईपासून वंचित राहत असून आता अनुदानाचा मलिदा लाटणाऱ्यांवरती गुन्हे दाखल करण्यामध्ये येणार असल्याची सरकारची माहिती आहे. आता अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याची मागणी. आर्थिक अडचणीमध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांचे सोयाबीन शासनाने आठ हजार रुपये खरेदी करावे, यासह शेतकऱ्यांची तातडीने सरसकट कर्जमाफी करावी अशा विविध मागण्यांचे साकडे अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यामध्ये आले असून शेतकऱ्यांची त्वरित कर्जमाफी करावी अशी मागणी आता करण्यामध्ये येत असल्याचे पाहायला मिळत आहे. पीक विम्याची रक्कम मंजूर, पण अजूनही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत. पीक विमा नेमका कुठे अडकला, शेतकऱ्यांचा प्रश्न पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा केली जात असली तरी अद्याप बहुतांश शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहत असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र आता सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत पाचशे सहा कोटी रुपयांचा निधी हा जमा झाला असून अजून साधारणतः चारशे पंधरा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांचे पीक विमाचे स्टेटस चेक केल्यानंतर पीक विमा हा मंजूर दाखवत आहे, अशाच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम ही जमा केली जाणार असून अजून साधारणतः चारशे पंधरा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची सरकारची माहिती. शेतकऱ्यांच्या एपिक पाहणीला जळगाव जिल्ह्यामध्ये गती पाहायला मिळत आहे. एपिक पाहणीसाठी ॲपमधील जुने व्हर्जन काढून आता नवे व्हर्जन डाउनलोड करण्याच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता राज्यभरातील शेतकऱ्यांना एपिक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. कारण की एपिक पाहणी केली तर शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईचा लाभ हा देण्यामध्ये येणार असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एपिक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. एपिक पाहणीसाठी चौदा सप्टेंबरपर्यंत अंतिम मुदत आहे.
ठिबक अनुदानाचे वीस हजार अर्ज गायब झाले. सध्या जर पाहायला गेलं तर अत्यंत मोठी बातमी समोर येत आहे. सरकारी यंत्रणेने आता राज्यातील शेतकऱ्यांची झोप उडवली असल्याचे देखील चित्र पाहायला मिळत आहे. कारण की ठिबक अनुदानासाठी शेतकऱ्यांनी भरलेले वीस हजार अर्ज आता संगणकीय प्रणालीमधून गायब झाले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये कधी मिळणार, शेतकऱ्यांना पडला प्रश्न. अनेक दिवसांच्या प्रतीक्षा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये कधी मिळणार, शेतकऱ्यांना पडला प्रश्न. सरकारच्या माध्यमातून हप्ता देण्यास आता चांगलाच उशीर होत असल्यामुळे सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती त्वरित जमा करावी अशी मागणी करण्यामध्ये येत आहे. कारण की शेतकऱ्यांना देखील पैशांची अत्यंत गरज असल्यामुळे नेमका आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आज मिळणार की उद्या मिळणार अशी चर्चा शेतकऱ्यांमध्ये सुरू झाली असली तरी अद्याप शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा झाली नाही. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार येत्या चार ते पाच दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्याची शक्यता. हक्काचे उर्वरित सोळा टीएमसी पाणी लवकरच मराठवाड्यामध्ये. दुष्काळमुक्त महाराष्ट्र हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा संकल्प आहे. त्यामुळे मराठवाड्याच्या न्याय हक्काचे उर्वरित सोळा टीएमसी पाणी मिळवून न दिल्या अखेरीस स्वस्त बसणार नाही, मुख्यमंत्र्यांचे प्रतिपादन. शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅक होईना, फार्मर आयडी निघत नसल्यामुळे शेतकरी योजनांपासून वंचित राहत असल्याचे चित्र आहे. राज्यातील शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढण्याचे आवाहन केले जात आहे. फार्मर आयडी असेल तर शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ देण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना वारंवार फार्मर आयडी काढण्याचे आवाहन केले जात आहे. मात्र अडचणींचा सामना शेतकऱ्यांना करावा लागत आहे. कर्जमाफीसाठी बच्चू कडू, राजू शेट्टी आक्रमक झाले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहेत. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कधी होणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. त्यासाठी आता बच्चू कडू आणि राजू शेट्टी आक्रमक झाले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी त्वरित करावी, अन्यथा आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावरती बहिष्कार घालण्यामध्ये येईल अशी माहिती बच्चू कडू यांनी दिली असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी त्वरित करावी अशी आता मागणी पाहायला मिळत आहे. पांढरवाड्याच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्या, तालुका काँग्रेसचे तहसीलदारांना निवेदन पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये आता बहुतांश ठिकाणी अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झाले असून तात्काळ पंचनामे करून पंचनामे करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मदतीची रक्कम ही हस्तांतरित करण्यामध्ये यावी अशी मागणी करण्यामध्ये येत आहे. शेती पिकांचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये. दोन हजार तेवीसच्या कांदा अनुदानासाठी अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर शासन निर्णय प्रसिद्ध झाला असून आता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. तब्बल दोन वर्षाच्या वर्षांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जात असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. केंद्र सरकारने ट्रॅक्टर ट्रॉलीला ब्लॅक बॉक्स बंधनकारक करण्याचा निर्णय घेतला असल्याचे पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय निर्णय पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारने आता विमानाप्रमाणेच ट्रॅक्टर आणि ट्रॉलीवर ब्लॅक बॉक्स बसवणे बंधनकारक करण्याचा निर्णय घेतला असल्याचे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमचे मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.